भाऊसाहेब रंगारी यांचा ऐतिहासिक वाडा.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे. या मूर्तीचा रथ लाकडी असून स्थापनेपासून तोच रथ आजपर्यंत जपला आहे. आणि भाऊसाहेबांनी आपल्या राहत्या वाड्यात आपल्या सहकाऱ्यांची एक बैठक बोलावली. सार्वजनिक ganeshutsav आची मुहूर्तमेढ रोवली गेली. भाऊसाहेब रंगारी यांचा वाडा अनेक क्रांतिकारकांसाठी नेहमीच क्रांतीचे उगमस्थान ठरलेला आहे.
तिन्ही लोकी वंदनीय अविजित ओंकार तू.
समाजाला विधायक दिशा देण्याचं महत्त्वाचं राष्ट्रकार्य श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी यथोचित पार पाडलं.
कण कण विराट
आणि म्हणूनच अशा राष्ट्रभक्त भाऊसाहेब रंगारी यांच्या पवित्र स्मृतींना शतशः अभिवादन.